संध्याकाळचं वातावरण बघा कसं काय मस्त झालंय. छान असं छान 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 दिवस मावळलाच म्हणायचं थोडक्यात पार. रेशनिंगचं गहू आणलं होतं परवा दिवशी मी अश्विनी शनिवारी, आणि त्याला माहितीच नाही सोनकिडं झाल्यात म्हणून इतकं. मी आता काय केलं, सगळंच बाहेर काढलं. लय झाल्यात सगळ्याला थोका. काय सांगायचं, रेशनिंगचं गहू म्हणलं की असं असतं. तांदूळ गहू. दिवस मावळलाय आणि बटाट्याची भाजी घातली शिजायला. छान अशी बटाट्याची भाजी शिजायला घातली, आत्ताच घातली. इथला सगळा पसारा आवरला, चहा झाला, भांडी घासायची ती अजून चहाची. आणि दिवस मावळलाय, ती गाईला गोळी ठेवून हे करायचे, खायला टाकायचे. ती वरटती कशी वाटते बघा चुलीवरची बटाट्याची भाजी मस्तपैकी. छान दिवस मावळलाय. तो का वराटी बघितलं का, आवाज येत असून. बापूंचं काय चाललंय आपण बघून येऊ चला. बापूंचा मेकअप चाललाय मस्तपैकी. फुलं फुलल्या ती झेंडूची कशी छान. कुत्री बसल्या ती आरामशीर. चला बापू, आम तुमचा झाला मेकअप. रानात ना आज काय रानात केलं? आज मी नव्हती रानात.
आज रानात दारी धरली.
दारी आज उद्या.
आता उद्याच्या दिवस अजून हाय ती दारी.
हा
आता मग बु- बुधवारी नाही दारी नाही काय नाही, मग मग बघू काय करायचं ते ठरवू. हो.
<laughs> उद्या बाजारला जायचे आत्या म्हणल्या.
कुठं हे तर लाकडीला, मग लाकडीत हे तर जवळची जवळ आहे.
कोथमीर हाय ती काढायची. हा
<coughs> असू द्या.
<laughs>
आणि लय फोन राहिल्यात लावायचं काय रागाला जाऊ नका कोणी.
कुणी केलत?
नाही केलं पण बऱ्याच जणांचा आहे तर नंबर ते समद्यांना लावतो, पण बुधवारी लावणार आहे, उद्या नाही.
हा उद्या काम आहे, उद्याच्या दिवस आहे का नाही?
हा उद्याच्या दिवस काम आहे.
बाजारला जायचं, परत न उदारी धरायची.
हा आणि मग समद्या बरोबर बोलतो उद्या इरबळ, परवा दिवशी इरबळ बोलायचं अर्धा अर्धा तास.
<laughs> नाही बरोबर आहे तुमचं, काय नाही. हाय.
हो असू द्या, कसं असेल तसं.
बर बर चला बापू झाल्यात आमचं वस्ती.
येते त्या कमेंट ही तिकडून नागपूर ही कुठनं बी येते त्या.
हम्म येतात अहो बापू, आपण चांगली म्हणून येतो.
ते जोताप आहे का स्वतः काय ती मला नावच नागपूरची समधी करते ती पाच सहा जण, इकडं मुंबईची कुठली बी कुठली बी करते ती.
हा हा नागपूरच्यात आहे. हम्म हम्म. तसं सगळ्यांची नाव कशी ही करायची, सगळ्यांचा आशीर्वाद आहे आपल्याला.
असू द्या. आणि तुम्हाला माझा आशीर्वाद ह्या का तुम्ही मा एवढंच आपलं किंमत देता आणि तुम्हाला मी किंमत देणार आहे.
हा
होय काय नाही.
मग काय द्यावं लागणार.
हा सुखी राहा.
हम्म चला आबाळ लाल झरत आले, बापू चालल्यात वस्ती जावा जावा.
हा.
मला पण कोंबड्या डालायच्या राहिल्यात. छान असा दिवस मावळलाय. चाललं होतं वस्ती, त्यांना म्हणलं चला नव्हतं कालच्या धरणं व्हिडिओ नाही, आज सकाळ धरणं नव्हतं. कोंबड्या डालायच्यात. गाईला गोळी पण मांडली या, आता तिला खायला टाकते. हाय ग, खाया खाईन तवर थोडंसं, परत धार काढायला आणि यावं लागेल. सगळ्या कोंबड्या बसल्या संध्याकाळचं अशा बसत्यात वर. दिसल्या का तुम्हाला? अशा वर बसते त्या. कस काय नजारा दिसतोय बघा संध्याकाळचा, मस्त ना? काहीतरी एक मस्त कमेंट टाका छान, आणि लाईक पण करा. आमच्यात पिंपळाचं झाड पण आहे, हो का, दोन आहे ती. सीताफळ आहे, रामफळ आहे. सूर्य मावळला. झालं, बापू गेल चाललं तो का. बाय सगळ्यांना, असू द्या, शुभ संध्याकाळ, गुड नाईट.